तर संपूर्ण देशभरात आज कोरोना लसीकरणाला सुरुवात झाली. देशातल्या सर्व राज्यांमध्ये हे लसीकरण सुरू झालंय आणि दिल्लीच्या जीटीबी हॉस्पिटलमध्ये देखील लसीकरणाची रंगीत तालीम करण्यात आली. केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी आज तालीममध्ये सहभाग घेतला. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांनी, पाहूया.
कोरोना लसीकरणाला परवानगी मिळाल्यानंतर आता कोरोनाची ड्रायरनची सुरुवात झाली आहे. आपण या ठिकाणी जीटीबी पंत हॉस्पिटलला आहे आणि यामध्ये कोरोना वॅक्सिनची तयारी कशा प्रकारे ही ते जाणून घेऊया. बघू शकता आपण कशा प्रकारे या ठिकाणी कोरोना सेंटरला, वॅक्सिन सेंटरला जायचं आहे आणि त्यानंतर मात्र वॅक्सिन सेंटरला गेल्यानंतर रजिस्ट्रेशन या ठिकाणी करण्याचं आहे आणि वेटिंग रूम या ठिकाणी तयार करण्यात आला आहे. आपण बघू शकता वॅक्सिनेशन ऑफिसर असा एक सेक्शन या ठिकाणी तयार केला आहे आणि यामध्ये वॅक्सिनेशनला येणारे जे व्यक्ती आहेत त्या व्यक्तींची इथे या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आणि त्यानंतर त्यांचं टेम्परेचर, सॅनिटायझेशन यासारख्या वेगवेगळ्या गोष्टींची तपासणी या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी वॅक्सिनची प्रक्रिया पूर्ण पारते. बघू शकता आपण, ही वॅक्सिन रूम आहे आणि या ठिकाणी वॅक्सिन लावण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि आपण बघू शकता की वॅक्सिन या ठिकाणी लावण्यात येत आहे आणि वॅक्सिन लावल्यानंतर मात्र त्या व्यक्तींची संपूर्ण या ठिकाणी डेटा असला आहे. आपण या ठिकाणी बघितलं आपण की वॅक्सिन लावला आहे आणि वॅक्सिन लावलं नंतर दुसरी जी प्रक्रिया आहे त्या ठिकाणी पूर्ण पार पडण्यात येणार आहे. ज्या व्यक्तींनी वॅक्सिन घेतला आहे त्या व्यक्तीला ऑब्झर्वेशन रूममध्ये या ठिकाणी ठेवण्यात येतात आणि या ठिकाणी त्यांना ऑब्झर्व केलं जातं की कशा प्रकारे वॅक्सिन लावण्यात आला आहे आणि त्यानंतर मात्र त्यांच्यावर कुठल्या प्रकारची प्रक्रिया काय होत नाही याची काळजी या ठिकाणी घेण्यात येत आहे. नवी दिल्लीहून कॅमेरामॅन राकेश कुमारसह विनोद राठोड, tv9 Marathi.